अध्याय चव्वेचाळीस. सुवर्ण पिठिकापूर वर्णन. श्री भास्कर पंडितांनी त्या दिवशी आम्हास त्यांचे आदरातिथ्य स्वीकारून घरी राहण्याचा आग्रह केला व श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र ऐकण्याची विनंती केली. आम्ही भास्कर पंडितांचा आग्रह मोडू शकलो नाही. रात्री त्यांच्याकडे वास्तव्य करून दुसऱ्या दिवशी स्नानसंध्या आटोपून त्रिपुरांतकेश्वराच्या दर्शनाला गेलो. तेथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या अत्यंत रसपूर्ण अशा चरित्राचे विवेचन झाले. वक्त्याने आपल्या मधुर वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले होते. श्रीपाद प्रभूंचे जन्मस्थान. हे श्रोते हो, श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष शिवस्वरूप आहेत. ते पिठाकापुरम गावी अंतर्ध्यान पाहून काशी नगरीत अविरित होत आणि गंगेचे स्नान करीत. त्यांच्या पिठाकापुरममध्ये अवतरित होण्याने तेथील भूतपिशाच बाधेचे निर्मूलन झाले होते. पिठाकापुरममधील त्यांच्या जन्मस्थळाची भूमी चैतन्यमय झाली होती. भविष्यात काही शतकानंतर त्यांच्या जन्मस्थळी निर्माण होणाऱ्या महासंस्थानात त्यांच्या दिव्य पादुकांची प्रतिष्ठापना होईल. तेथील भूमी जागृत होऊन क्रमाक्रमाने आजूबाजूच्या भूमंडलास जागृत करील. तेथील जनसमुदाय पिठकापुरमच्या परिसरातील दिव्य आकर्षणाने आकर्षित होतील. ज्या ज्या ठिकाणी श्रीपाद वल्लभांनी संचार केला आणि ज्या ज्या ठिकाणी ते संचार करतील त्या त्या प्रदेशात नकळत जागृतीचा प्रभाव दिसतो व तसा दैवी शक्तीचा अनुभव येतो. प्रत्येक मनुष्यात पृथ्वी तत्व असते. हे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या तत्वांनी बनलेले असते. योगदृष्टीने पाहता ज्या शरीरात पृथ्वी तत्व असते ते श्रीपाद प्रभूंच्या दिव्य करुणाभावनामुळे पिठाकापुरम या क्षेत्री निश्चितपणे आकर्षित होतात. यावर मी प्रश्न केला, आर्यावर्तातील लोक त्यांच्यातील पृथ्वी तत्वाच्या जागृतीमुळे पिठाकापुरमला भौतिक रूपाने येतात. सुवर्ण पीठ पिठिकापूर महिमा. श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले आणि म्हणाले, तू विचारलेला प्रश्न योग्यच आहे. भौतिक दिसणाऱ्या पिठाकापुरममध्ये एक सुवर्ण पिठाकापूर आहे. जितकी भौतिक पिठाकापुरमची व्याप्ती आहे तेवढी सुवर्ण पिठाकापुरमची सीमा आहे. संपूर्ण पिठाकापूर केवळ चैतन्याने निर्माण झाले आहे. वास्तविक पाहता साधकांमध्ये असलेल्या चैतन्याच्या संबंधित पदार्थ निर्माण होताना त्याला सुवर्ण पिठाकापुरात वास्तव्य करीत असल्यासारखे वाटते. या सुवर्ण पिठाकापुरातील चैतन्यामुळे हजारो दिव्य किरणांची आभा निर्माण होते. योगी, तपस्वी, महापुरुष या सुवर्ण पिठाकापुरात राहण्यासाठी उत्सुक असतात, परंतु हे दिव्य पुरुष आपल्या सामान्य दृष्टीला अगोचर असतात. सुवर्ण पिठाकापुरम केवळ योगक्षु ज्ञानश्चु असलेल्या साधकांनाच गोचर असते. काशीतील पंचकोश यात्रा विशेष. सुवर्ण पिठाकापुरम प्रमाणे सुवर्ण काशी नावाचे एक दिव्य क्षेत्र आहे. ते भौतिक काशीच्या विस्तारा एवढेच आहे. सुवर्ण काशी चैतन्यमयी पदार्थांनी निर्मित आहे. काशी यात्रा गमिष्यामि तत्रैव निवास्यामि इति ब्रुवानस्तस्य काशीवासफल लभेत असे शास्त्रवचन आहे. मी काशीला जात आहे आणि तेथेच राहण्याचा विचार आहे असे सतत म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा काशीवासाचे एक फल प्राप्त होते. सुवर्ण काशीत निवास करण्यासाठी आणि काशी विश्वेश्वराच्या दर्शनासाठी प्रत्येकाने त्याचे निरंतर मोठ्या श्रद्धाभावाने चिंतन केले पाहिजे. तुझ्या आनंदमय कोशाच्या संबंधित एक भौतिक पिठापूर आहे, तसेच एक भौतिक काशी सुद्धा आहे. प्राणमय कोशाच्या संबंधित एक भौतिक पिठापूर आहे, तसेच एक भौतिक प्राणमय काशी सुद्धा आहे. मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश या प्रत्येक कोशाच्या संबंधाने एक पिठापूर व एक काशी आहे. या आनंदमय पिठाकापुरामला सुवर्ण पिठाकापूर असे म्हणतात, तसेच या आनंदमय काशीला सुवर्ण काशी असे म्हणतात. या वक्तव्यावर मी म्हणालो, महोदया, मी अल्पज्ञ आहे, कृपा करून माझ्यावर अनुग्रह करा आणि या विषयाचे सुबोध विवेचन करून सांगा. काही लोक काशीतील पंचक्रोश यात्रेच्या फलाबद्दल सांगतात, ती यात्रा कोणती? माझ्या प्रश्नाचे समाधान करण्यासाठी श्री भास्कर पंडित म्हणाले, बाळा, पंचक्रोश यात्रा म्हणजे भौतिक यात्रा असते. वास्तविक पाहता आपण करावयाची असते ती यात्रा अन्नमय, प्राणमय आणि मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोश म्हणवली जाणारी ही पंचक्रोश यात्रा असते. हे आपण चैतन्य रूपानेच करायचे असते. हेच या पंचक्रोशामय यात्रेचे गुढमय देवरहस्य आहे. श्रीपादांच्या अनुग्रहामुळे साधकाला पंचक्रोश यात्रा करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. त्यामुळे पंचभूतांशी संबंधित पंचमहायज्ञ श्रीपाद प्रभूंच्या योगशक्तीने सिद्ध होतात. या पंचमहायज्ञाचे प्रतीक म्हणून कुरुगुड्डीजवळ पंचदेव पहाड सुशोभित केलेला आहे. दैव रहस्याचे अनुष्ठान ज्यांनी केले त्यांची योगदृष्टी आहे अशा साधकालाच हे सर्व आकलन होते. इतर सर्वसामान्य मानवांना त्याबद्दल काहीच बोध होत नाही.
श्रीपाद प्रभूंनी काशीत गंगा स्नान केले तेव्हा गंगा माता प्रत्यक्ष प्रगट झाली आणि तिने श्रीपाद प्रभूंना रोज गंगा स्नान करण्याची प्रार्थना केली. त्यावेळी श्रीपादांनी मी दररोज गंगेत स्नान करेल असा वर दिला. यामुळे गंगा मातेचे चैतन्य सुद्धा पंचक्रोशात सामावलेले आहे. तसेच गंगा मातेचे वास्तव्य पंचक्रोशात आहे. यावर मी म्हणालो, महाराज, गंगा माता जलस्वरूप असते असते ना, ती पंचक्रोशात कशी असेल? मला हे समजत नाही. यावर हसून भास्कर पंडित म्हणाले, बाळा, देवता या मंत्र स्वरूप असतात, त्या भौतिक स्वरूपात नसतात. मंत्र स्वरूप म्हणजे शब्द ब्रह्माचे शक्तिरूप होय. गंगा माता ही शक्ती देवता आहे, चैतन्य स्वरूप असलेली ही देवता असा याचा अर्थ आहे. ती भौतिक स्वरूपातील गंगा नदी हे तादात्म्य स्थितीतील अभिमान देवता आणि चैतन्य स्वरूपातील देवता आहे. त्याचप्रमाणे सूर्य देवता चैतन्य स्वरूप जे सृष्टीत दिसतात ते सूर्य खगोल तादात्म्य स्थितीतील चैतन्य रूप देवता असतात. हे धर्म सूक्ष्म गूढ असलेले दिव्य रहस्य तुला आता चांगले समजले असेल. प्रत्येक मानवात जलतत्व असते. त्याच्या जलशुद्धीकरणासाठी जलयज्ञ करण्याचा संकल्प करतात. त्यासाठी ते दररोज काशीतील गंगा स्नानात जातात. या योग्य प्रक्रियेमुळे भौतिक रूपात असलेल्या जलवासनेला पवित्रता येते. पवित्र अशा नद्या आपल्या अति पवित्र जलांनी मानवांचे मालिन्य दूर करून त्यांना पवित्रता प्रदान करतात. गंगा, गोदावरी यासारख्या महानद्या पापी मानवांनी केलेल्या त्यांच्यातील स्नानांनी अपवित्र होतात. या नद्यांमध्ये जेव्हा चैतन्य स्वरूप महापुरुष आणि पुण्यात्मे स्नान करतात तेव्हा या महानद्या पूर्ववत पवित्र होतात. जलयज्ञ करण्याचा अर्थ म्हणजे जीवराशींच्या शरीरात जलस्वरूप आणि जलतत्वांचेच शुद्धीकरण असते. श्रीपाद श्री वल्लभ सार्वभौम आहेत. केवळ एका आदेशाने कोट्यानुकोटी ब्रह्मांडाची रचना आणि रक्षण आणि विलय करणारे असे महान त्रिमूर्ती स्वरूप दत्तप्रभूच आहेत. त्रेतायुगात भारद्वाज मुनींना दिलेल्या वचनानुसार भारद्वाज गोत्रातील सावित्री काठक महायज्ञ केलेल्या पुण्यस्थळी म्हणजेच पिठाकापुरम या गावी श्रीपाद प्रभूंनी अवतार घेतला. त्यांनी त्यांच्या अवताराचे प्रयोजन महायोग्यांना, महासिद्धींना, महापुरुषांना अनुग्रहित करून त्यांच्या करवी धर्माचा उद्धार करायचा त्यांनी या अवतारानंतर नरसिंह अवतारी नामरूपाने अवतार घेणार असल्याचे सांगितले. या दिव्य वचनावर जे कोणी अविश्वास दाखवतील त्यांना आणि श्रीपाद प्रभूंच्या अवताराची जे अवहेलना करतील त्यांना पिशाच योनी प्राप्त होईल. ते बलहीन आणि अत्यंत हीनदीन अवस्थेत प्राप्त होऊन नरकयातना भोगतील. अशा पापी व्यक्तींना गाणगापूर येथे नरसिंह सरस्वती स्वामींच्या अवतारात विमुक्ती मिळेल असे श्रीपादांनी सांगितले आहे. तू लिहित असलेला श्रीपाद श्रीवल्लभ यांचा चरित्रामृत ग्रंथ अक्षरशः अक्षरसत्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ सर्व भाषामध्ये अनुवाद अनुवादिला जाईल. या महान ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता त्याचे विशिष्ट फळ प्रत्येकाला मिळेलच. याचे भाषांतर करण्याची योग्यता असणाऱ्यांनी निवड ते स्वतःच करतील. या ग्रंथाचा अनुवाद करणारे आणि अनुवाद करण्यास सहाय्य करणारे <clears throat> संबंधित यांच्यावरही श्रीपाद श्रीवल्लभांची विशेष कृपा होईल. हा ग्रंथ पुण्य मंदिरात ठेवून त्याची पूजा केल्यास त्यांना कृपा लाभ होईल. या ग्रंथाचे पारायण कलियुगातील सर्व शुभ गोष्टी घडतील असे महाप्रभू म्हणाले. तुझे हे ग्रंथ लेखनाचे काम श्रीचरण तुझ्याकडून परिपूर्ण करून घेतील. त्यावर मी म्हणालो, महाराज, तुम्ही सांगितलेले सर्व योग्यच आहे, पण मी पंडित मुळीच नाही. शिवाय वेद वेदांताचे ज्ञानाविषयी मी अनभिज्ञ आहे. या अल्पज्ञाकडून आपण केवढे महत् कार्य करून घेत आहात याचे मला आश्चर्य वाटते आणि आनंदही होतो. यावर भास्कर पंडित म्हणाले, खरे तर असे दत्त दत्तविधानच आहे की निषिद्ध पदार्थाने रोग बळावतात, परंतु आश्चर्य असे की अद्भुत अशी महत् कार्य काही न येणाऱ्या सामान्य व्यक्तीकडून करवून घेण्याचा श्रीपाद प्रभूंचा नित्य विनोदी स्वभाव आहे. हे त्यांच्या दिव्य शक्तीचेच निदर्शन आहे. एके दिवशी एक संन्यासी पिठाकापुरममधील कुकुटेश्वर मंदिरात असलेले आले. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ बालावस्थेत होते. श्री नरसिंह वर्मा महाशय आणि व्यंकटप्पया श्रेष्ठी महाशय बाल बालक श्रीपाद श्रीवल्लभांना घेऊन घोडागाडीतून कुकेट कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले. त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू दत्तमंदिरात ध्यान अवस्थेत बसले होते. त्यांना पाहून श्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले, या साधूला मंदिरात का येऊ दिले? नरसिंह वर्मा श्रीपादांना हलकेच म्हणाले, अरे बाळा, ते संन्यासी आहेत, त्यांना राग आल्यास आपणास ते शाप देतील. श्रीपाद म्हणाले, म्हणजेच त्यांना सुद्धा राग येतो तर? मासे पकडून ज्यांच्या जवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावे? तितक्यात त्या संन्याशाने डोळे उघडले. त्यांच्याजवळ माशांचा वास येत होता ते त्या संन्याशांना समजले. ते खरेखुरे संन्यासी होते. त्यांनी श्रीपादांकडे पाहिले. त्यांना मत्स्य अवतारातील श्री विष्णूंची आठवण झाली. तेव्हा ते श्रीपाद म्हणाले, तुमच्या कमंडलूतून सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, तुम्हीच पहा. संन्याशांवर विशेष अनुग्रह. संन्याशाला कमंडलूतून मासे पाहून खूप आश्चर्य वाटले. श्रीपाद प्रभू त्यांच्या संन्यासाकडे तीव्र नजरेने पाहत होते. तितक्यात ते संन्यासी अंतर्मुख झाले. त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रावातील लहान लहान थेंब मस्तकावर आल्याचे जाणवले. ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतींचे प्रदर्शन करीत होते. एक एक थेंब जणू काही एका एका वासनेचे रूप घेऊन माशाच्या आकारात तरळत होता. अहो, मत्स्यावतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय, असे आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले. या सूक्ष्म थेंबाशिवाय थेंबाविषयी ज्ञानप्राप्त झाल्याशिवाय प्रपंचातील सर्व वासनांवरती नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्यांना संन्याशांना कळले. संन्यासी बहिर्मुख झाले. त्यांनी मंद हास्य करीत श्रीपादांच्या मुखाकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले. श्रीपादांनी सुद्धा मंद हास्य करीत त्यांच्याकडे बघितले. संन्यासी श्रीपादांच्या चरण कमलावर नतमस्तक झाले. श्रीपादांनी मोठ्या प्रेमभराने आपल्या हातामध्ये त्या संन्याशाच्या मस्तकावर ठेवून त्यांच्यावर अनुग्रह केला आणि त्या स्पर्शाने त्या संन्याशाच्या शरीरातील माशाचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला. यावेळी त्या संन्याशास पर पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टींनी मत्स्यगंधीच्या शरीरास येणारा माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली. याचप्रमाणे पवित्रता मातलीच्या शरीरातून सुगंध येत अस येत असे, म्हणूनच तिला सुवासिनी असे म्हणत. ज्याप्रमाणे शरीरातील अनुभूती सुवासात परिवर्तित होतात, त्याचप्रमाणे भौतिक शरीरात सुद्धा बदल होऊन सुवासाची अनुभूती येते.
असा श्रीपाद प्रभूंनी त्या संन्याशाला मौनबद्ध केला. यानंतर श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे बाबा, तुला मत्स्य अवताराबद्दल कळाले. दैवी शक दैवी प्रकृती आणि असुरी प्रकृती यांना कुर कुर्मावताराचा आधार आहे. मंदार पर्वताला कुम कुर्मावर प्रस्थापित करून देव दानवांनी समुद्रमंथन केले होते. तो अंतर्मुख होऊन कासव ज्याप्रमाणे संकटाचे समय आपली इंद्रिये आत ओढून घेऊन ती नियंत्रणात ठेवतो, त्याप्रमाणे तो आपल्या ज्ञानेंद्रियांना ज्ञानेंद्रियांना आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा योगी होशील. असे न केल्यास बहिर्मुख होऊन सर्व दुर्गा दुर्गुणांनी युक्त होऊन राक्षस होशील. तू बहिर्मुख झाला झाल्या क्षणीच कोणीतरी तुला मारून टाकेल. तुला जीवन हवे असल्यास तू अंतर्मुख होऊन योगाभ्यास कर. असे केल्यास तुझी सर्व बंधनातून सुटका होईल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय चव्वेचाळीसावा पूर्ण झाला.